नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. राज्यात विकासाची गंगा असणारे, प्रचंड दूरदृष्टी असणारे भाजपाचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड प्रेम करणारी मंडळी आपल्या आसपास असंख्य स्वरूपात आहे. या चाहत्यांना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला काहीतरी निमित्त पाहिजे असते. आता तसेच निमित्त देवेंद्र यांच्या अनेक चाहत्यांनी निवडणुकीचे कारण समोर ठेवून देवेंद्र यांच्यावर प्रेम दाखवणारे अनेक गाणे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तयार केले आहेत. या सर्व गाण्यातून देवेंद्र यांनी राज्यासाठी जीवाचे रान कसे केले हे समोर ठेवले आहे.
या नेतृत्वाने, या कर्तृत्वाने उज्ज्वल दाही दिशा.
ओ देवा तू चल पुढे, विजेता तू. ओ देवा तू चल पुढे, जग जिंकू.
चल पुढे ओ देवा चल पुढे, भावा तूच खरा नाथ नाथांचा.
चल पुढे ओ देवा चल पुढे, भावा दीनबंधू तूच गरिबांचा.
भगीरथ तू बनूनी अवतरले पाणी, जनता देते दुवा. मित्र किसानाचा, पुत्र या देशाचा, तू तेजाचा दिवा.
ओ देवा
आमचा देवा भाऊ,
विजेता तू. ओ देवा तू
आमचा देवा भाऊ,
जग जिंकू. ओ देवा
आमचा देवा भाऊ.
विजेता
आमचा राजा तर एकच आहे आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांच्याशिवाय आमचा दुसरा राजा होऊ शकत नाही.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.